नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहत आहोत की सरसकट 2 लाखाचे कर्ज आणि कोणते शेतकरी आणि कोणता जिल्हा आहे आपण हे सदर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठासा दिलासा निर्णय घेऊन आलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहन लाभ योजना लाभार्थी गावनिहाल या यादीची जाहीर करण्यात आले आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक लाभ मिळणार असून आर्थिक परिस्थिती सुधारणार होणार आहे. त्याचबरोबर योजनेचे स्वरूप आपण पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज घेऊन नियमितपणे त्याची फेड केली आहे अशा शेतकऱ्यांना कर्ज सरकारकडून 2 लाख कर्ज रुपयापर्यंत अनुदान दिले जाणार आहेत. अनुदानाच्या शेतकऱ्यांचे बँक खात्यात थेट जमा होणार जाईल. राष्ट्रीयकृत बँक, व्यापारी बँक किंवा जिल्हा अधिकारी सहकारी बँक किंवा तसेच विविध कार्यकारी सहकारी संस्था असलेल्या पीक कर्जाची वेळेवरती परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचे लाभ मिळणार आहे. नंतर गाव निहाल या कायद्याचं महत्त्व कशा प्रकारे आपण हे सविस्तर पाहणार आहोत. त्याचबरोबर सरकारने प्रत्येक गावातील पत्र शेतकऱ्यांच्या काय याद्या किंवा प्रसिद्ध केलेल्या आहेत. या पद्धतीमुळे प्रत्येक शेतकऱ्यांना सहज आणि जलद माहिती मिळू शकते. शेतकरी आपल्या गावची यादी तपासून स्वतःचे नाव शोधू शकता. यामुळे योजनेचे अंमलबजावणी पारदर्शक होणार आहे, मदत होईल. त्यानंतर गैरव्यवहार टाळले जातील. आता पाहणार आहोत आपण यादीची पाहण्याची प्रक्रिया कशा प्रकारे आहे. शेतकऱ्यांची जे काय आपल्या गावातील यादी पाहण्याची संबंधित वेबसाईट जाऊन आवश्यक माहिती भरावी. गाव, तालुका किंवा जिल्ह्याचे नाव निवड केल्यानंतर त्या भागातील लाभार्थी यादी दिसेल. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी आपले नाव, वडिलांचे नाव किंवा नाव आणि गावाचे नाव तपासावे आणि काही त्रुटी आढळल्यास किंवा नाव सापडले नाही तर संबंधित कृषी विभाग किंवा तहसील कार्यालयातील संपर्क साधावा. आणि अशा प्रकारे आपण योजनेचे उद्देश पाहणार आहोत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही केवळ आणि केवळ कर्जमुक्तीपुरतीच मर्यादित आहे, बाकी कुठल्याही प्रकारे त्याला यूज केला जात नाही. या योजनेचे मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांमध्ये आर्थिक शिस्त निर्माण करणे आहे. त्याचबरोबर नियमित कर्जफेड करणारे शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे जरुरी आहे. त्यानंतर बँकिंग व्यवहार त्यांचे चांगले बाजार वाढावे यासाठी आपण ते शेतकरी ही करू शकतो. त्यानंतर देखील या योजनेचे त्यामुळे दीर्घकालीन परीक्षेतून शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधार होईल आणि कृषी क्षेत्रात विकास होण्याची मदत होईल. अशा प्रकारे ही योजना आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र सरकारची ही योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचे पाऊल पडले आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन सरकारने त्याच्या कष्टाची दखल देण्याची आहे घेतली पाहिजे. आणि त्यानंतर गावनिहाय कायदा जाहीर करून त्या प्रशासनाने पारदर्शक आणि कार्यक्षमता दाखवली आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचे जास्तीत जास्त लाभ घ्यावे, भविष्यात वेळेवरती कर्जफेड करणारे धोरण अवलंबावे. त्याचबरोबर यामुळे शेतकरी क्षेत्र आणि बळकट होईल आणि ग्रामीण अर्थव्यवस्था चालना देईल. अशा प्रकारे आपण कर्जमुक्ती योजना कशा प्रकारे आणि कोणते 2 लाख कर्ज कशा प्रकारे हे फेडले जातात हे सगळं आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहिला. हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.